Videocon कर्ज प्रकरणी CBIच्या पथकानं मुंबई आणि औरंगाबादमध्ये आज छापे टाकण्यास सुरुवात केली आहे. मुंबईत 2 ठिकाणी तर औरंगाबादमध्ये 2 ठिकाणी छापासत्र सुरू आहे. ICICIच्या माजी मुख्याधिकारी चंदा कोचर आणि उद्योगपती वेणुगोपाल धूत यांच्याशी संबंधित हे धाडसत्र असल्याचं सांगण्यात येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार व्हिडिओकॉनच्या चितेगाव प्रकल्पातल्या अकाउंट्स विभागात तपासणी सुरू आहे. CBIचे 5 अधिकारी सकाळपासून व्हिडिओकॉनच्या अकाउंटशी झाडाझडती घेत आहेत. आपण या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्या संपर्कात आहेत. विशाल, वेणुगोपाल धूत आणि ICICI बँकेच्या माजी मुख्याधिकारी चंदा कोचर यांच्या या सगळ्या कथित गैरव्यवहार प्रकरणी आता ही CBIनं धाडसत्र छापासत्र सुरू केलंय. औरंगाबादमध्ये CBIचं पथक दाखल झालंय. कुठे कुठे आतापर्यंत छापासत्र झालंय आणि कुठे कुठे छापासत्र होऊ शकतं?
भूषण, सकाळपासूनच CBIच्या टीमनं छापासत्र सुरू केलेलं आहे. मुंबईच्या व्हिडिओकॉनच्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये छापा पडल्याची प्राथमिक माहिती मिळते. त्यासोबतच औरंगाबादच्या चितेगाव इथे Videocon कंपनीचा प्लांट आहे, त्या ठिकाणी सकाळीच 5 अधिकारी दाखल झाले आहेत. सकाळपासून त्यांनी अकाउंट्स विभाग पूर्णतः ताब्यात घेतला आहे आणि या अकाउंट्स विभागांमध्ये ते संपूर्ण अकाउंट्स तपासत असल्याची माहिती मिळते. याबाबत सध्या तरी व्हिडिओकॉनकडून कोणीही अधिकृत बोलण्यास तयार नाही. ही सगळी जी कारवाई सुरू आहे ही अतिशय गोपनीय पद्धतीनं सुरू आहे. मात्र आज सकाळपासूनच जे काही वरिष्ठ अधिकारी आहे Videocon कंपनीतलं त्यांच्याशी सुद्धा CBIचे अधिकारी बोलले अशी माहिती मिळते आणि त्यानुसार ही सगळी कारवाई सुरू आहे. खरं तर गेल्या वर्षभरापासून CBI या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करते. वेणुगोपाल धूत आणि चंदा कोचर, म्हणजे वेणुगोपाल धूत हे Videocon कंपनीचे MD आहे आणि ICICI बँकेकडून चंदा कोचर यांच्या माध्यमातून त्यांनी कोट्यावधी रुपयांचं कर्ज घेतलेलं आहे आणि हे कर्ज घेत असताना चंदा कोचर यांनी वेणुगोपाल धूत यांना एक वेगळीच अशी सूट सुद्धा दिली असल्याचं कळतंय आणि त्यानुसार यात मोठा गैरव्यवहार झाला आणि त्यातून आता ही सगळी चौकशी सुरू आहे. सध्या तरी अकाउंटची तपासणी सुरू आहे, त्यानंतर CBI कडून योग्य ती माहिती मिळू शकेल. भूषण,
नक्कीच विशाल, एकूणच औरंगाबादमधल्या व्हिडिओकॉनच्या कॉर्पोरेट ऑफिसवरती छापासत्र सुरू झालंय. त्याचबरोबर चितेगावच्या त्यांचा जो प्रकल्प आहे तिथेही छापासत्र सुरू असल्याचं कळत आहे. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. अधिक माहिती या संदर्भातली आम्ही वेळोवेळी जाणून घेत राहू.